माझ्या सर्व मित्रांनो, सुशिक्षित जोडपे आणि भाड्याच्या घरात राहत होते आणि हीटरवर पाणी गरम करायला लागले आणि शॉक लागून मृत्यू. आता मला सांगा की जे मार्केटमध्ये सध्या हीटर येतात ते I S कोडचे आहेत का? आणि असे हीटर वापरल्याने आतापर्यंत अनेक वीज अपघात झाले. ही गोष्ट अतिशय प्रचार प्रसार करायला लावणारी आहे की कोणतीही गोष्ट वापरायची झाल्यास ती मानांकानुसार असेल तरच वापरावी, नाहीतर नाही. त्याच्याशिवाय या घराचं जे वायरिंग आहे ते बरोबर आहे, नाही आहे, वेळोवेळी टेस्टिंग केलं नाही केलं, ह्या सगळ्या गोष्टी इन्स्पेक्टर साहेबांनी तपासाव्या आणि या बाबतीमध्ये थोडेसे प्रबोधनाचे लेक्चर ठेवावे, जेणेकरून अशा प्रकारचे वीज अपघात कमी होतील. हे जे हिवाळ्यामध्ये इमर्शन हीटर फार लोक वापरतात, फार लोक वापरतात, कोणी जीवाची फिकर करत नाही आणि हे बरोबर नाही. आहेच मी वीज कंपनी आणि inspection wing government of Maharashtra यांना विनंती करतो की त्यांनी या बाबतीत जनतेचं चांगलं प्रबोधन करून वीज अपघात कमी करावे. Myself Ramdas Khandagale. Thank you.